करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. प्रत्यक्षपणे पाहायला गेलो तर अपमान, ज्याप्रमाणे आपला अपमान होत असतो त्याप्रमाणे आपला अपमान झाला की आपल्याला खूप वाईट वाटत असतं की आपला कोणीतरी अपमान करत आहे. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आपण इतरांचा अपमान ज्यावेळी करत असतो त्यावेळी आपल्याला आनंद होत असतो. परंतु समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, तुमच्या अपमानाचा बदला ज्यावेळी आपण घेतो, प्रत्यक्षपणे विचार जर केला, अपमान का होतो? एक प्रकारे स्तुती आणि एक प्रकारे निंदा. एखाद्याची स्तुती केली की बघा प्रत्यक्षपणे निंदा करणारे लोक समोरून बोलून जातात. परंतु अपमान ज्यावेळी होतो, एकटा असतो त्यावेळी आपल्याला काही वाटत नाही, परंतु चार चौघात केलेला अपमान हा आपल्याला सहन होत नाही. म्हणून भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे अनेक आपण विचार, चांगले विचार, वाईट विचार ऐकत असतो, परंतु त्या विचारांच्या पाठीमागे काहीतरी प्रश्न उत्तरे येतच असतात. सुरुवातच उत्तमाची केली तर शेवटसुद्धा उत्तमाचाच होणार आहे. म्हणून भाग कसा दिलाय ना, अपमानाचा बदला घ्यायचा म्हणजे नेमकं तरी काय करायचं? आपल्या मनातील जे काही विचार असतात ना, आपले विचार मनामध्ये येतच असतात, परंतु विचारांना बघा, अपमान समोरची व्यक्ती कशी आहे हे पाहून अपमान करायचं नसतं. मुळात अपमानाचा बदला बघा, भांडण करून नव्हे तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनवून घेतला पाहिजे. आपला कोणी अपमान केला ना, आपण लगेच भांडायला उठतो. समोरची व्यक्ती कोण आहे त्याच्याकडे आपण पाहत पण नाही आहे, परंतु समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनवून घेतला पाहिजे. त्याने आपला अपमान केला आहे म्हणून आपण त्यांचा अपमान करणं, बघा प्रत्यक्षपणे आपल्या मनाचा विचार आपणच करायला हवा. खंबीर इतकं व्हायचं की कोणत्याही प्रहारानं आपलं मन तुटलं नाही पाहिजे. ज्याप्रमाणे समोरची व्यक्ती आपल्याला बोलून गेलेली आहे, फक्त लक्षात ठेवायचं, ज्याप्रमाणे त्यांना उत्तरं द्यायचे, जी व्यक्ती त्या कारणावरून बोललेली आहे ते कारणच उत्तमाचं आपण करून दाखवायचं. म्हणून समर्थ म्हणाले, बोलून दाखवण्यापेक्षा आधी विचार करून मगच बोललं पाहिजे. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती किंवा त्यामागील सत्य तुम्हाला कळत नाही ना, तोपर्यंत त्यावर प्रतिक्रिया देऊच नये. बऱ्याचदा सत्य फार वेगळंच असतं. आपण काय बोलून राहतो, आपल्याला सर्व काही माहीत आहे असं म्हणून आपण सर्वांशी बोलत राहतो, परंतु त्या म्हणण्याचा उद्देश हा वेगळाच असतो. कारण खरी गोष्ट ज्यावेळी कळते त्यावेळी समोरची व्यक्ती आपल्याला स्पष्टपणे बोलते, कारण आपण जे बोललो ते चुकीचं बोललेलो आहोत. म्हणून आधी विचार करून मगच बोललं पाहिजे का? कारण प्रत्यक्षपणे बोलायला आधी शिकलं पाहिजे. आपल्या मुखातून चांगले शब्द बाहेर पडायला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. जी व्यक्ती शांत आहे ना, बघा स्वभावाने ती व्यक्ती शांत असते ना, त्या व्यक्तीचा जास्त गैरफायदा लोक घेणारी असतात. कारण लोकांना माहिती आहे, कारण ही शांत स्वभावाची आहे, या व्यक्तीसमोर काही बोललं तरी त्या व्यक्तीला राग येत नाही आहे. परंतु जी व्यक्ती रागीट आहे त्या व्यक्तीसमोर जर म्हटलं तर शेवटी बघा मत्सर उभा राहतो, क्रोध उभा राहतो, अरेला कारे ही भाषा होतच असते. म्हणून हा सृष्टीचा नियमच आहे.
बघा, शेवटी बळी हा नेहमी बकऱ्याचाच दिला जातो ना. पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ, परंतु वाघाचा नाही ना. ज्याप्रमाणे जी शिकवण आहे त्या शिकवणीमध्ये आपल्याला प्रत्यक्षपणे उभं राहायचं आहे, परंतु आपल्याला न समजण्यासारखं आपण करत असतो. श्रवण आहे, श्रवणाचं मनन आहे, मननाचा निजध्यास आपल्या अंतःकरणात व्हायला हवा. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणुसकी. माणुसकी बघितली तर दिसते, दाखवली तर भेटते आणि केली तर कळते, मानली तर मिळते, ओळखली तर शेवटपर्यंत राहते. विचार करा, प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला कळला गेला पाहिजे. माणुसकी बघितली तर दिसतेच ना. अहो, समोरच्या व्यक्तीला एखादी गरज आहे, रस्त्यातून चालत असताना समोरची व्यक्ती रस्त्यामध्ये पडलेली आहे, पाय लचकलेला आहे, आपण मदत करणं गरजेचं आहे, परंतु आपण न बघितल्यासारखं चालून जातो. जर हीच गोष्ट आपल्या बाबतीत जर घडली आणि आपल्याला कोणी जर मदतीला आले नाही तर आपण दुसऱ्यांना नावं ठेवणारे आहोत की नाही? म्हणून माणुसकी दाखवली तरच भेटते की नाही. एखाद्याला मदत केली तरच आपल्याला कळतं बाबा, आणि मानली तरच मिळते. म्हणून शेवटपर्यंत टिकवायची ती म्हणजे माणुसकी. अहो, अपमान करणं, अपमान होणं ही वेगळीच गोष्ट राहिली, परंतु माणूस श्रीमंत असून उपयोग नसतो. समाधानी आणि आनंदी असला पाहिजे. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपण फक्त कोण श्रीमंत आहे कोण गरीब याच दृष्टीने आपण पाहत असतो, परंतु त्या श्रीमंतीचा उपयोग काय आहे? अहो, पाहिलं तर मनुष्य देह हा नाशिवंत आहे. काय घेऊन गेलाय? घेऊन गेलेत का आपले? बघा, जे कोणी आपले घरातले कोणी नातेवाईक गेले असते, काय घेऊन गेलेत? रिकाम्या हाताने आलेत, रिकाम्या हाताने गेलेत ना. आपण उघड डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपला सुद्धा देह जाणार आहे. मग काय घेऊन आलेलो आहे? रिकाम्या हातानेच आलेलो आहोत ना. मग घेऊन काय जाणार आहेत? काहीच नाही आहे. मग शेवटी काय घेऊन जाणं आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणून अखंड श्रीसेवा निष्काम दास्य भक्ती आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. म्हणून समाधानी आनंदी का राहिलं पाहिजे जीवनामध्ये? गरीब असो किंवा श्रीमंत असो, परंतु ज्याप्रमाणे समाधान आहे त्याप्रमाणे माणसं समजून घेणं कठीण असतं.
आपण जीवनामध्ये समाधानी आहोतच, परंतु माणूस समजून घेणं कठीण असतं. का? तेव्हा परिस्थिती समजून घ्यायची असते. एखाद्या व्यक्तीला ओळखणं, बघा प्रत्यक्षात आपल्याला असं वाटतं की या व्यक्तीला मी कितीतरी दिवसातून शोधत होतो, परंतु देवासारखी व्यक्ती आपल्याला भेटली. कारण ज्यावेळी परिस्थिती नव्हती त्यावेळी त्या परिस्थिती परिस्थितीमध्ये मदत करणारी ती व्यक्ती देवासारखी धावून आली. म्हणून माणूस समजणं आणि माणूस समजून घेणं खूप कठीण असतं. आपण एखाद्याला डायरेक्ट बोलून जातो, आपल्याला माहिती नसतं, कारण परिस्थिती तशी असते. परंतु नंतर बोलून गेल्यानंतर आपल्याला कळतं, अरे त्या व्यक्तीला मी जे काही शब्द बोललो असं बोलायला नको पाहिजे होतं ना. म्हणून प्रत्यक्ष समजणं आणि समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. समाधान ते सज्जनाचे नियोग. कारण आयुष्यात जर समाधानीच नसेल, आनंदीच नसेल तर जीवनाला अर्थ काय हो? काय ते राग, काय क्रोध, काय मत्सर उभा राहून आयुष्य उत्तम असं होईल का हो? एखादं कार्य करायचं आणि त्या कार्यामध्ये क्रोध, मत्सर, राग यासारखे विषय वासना आड येत असतील तर संसार सुखाचा होईल का हो? म्हणून आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख काय तर समाधान आणि आनंद. दिसणं कसंही असू द्या, पण स्वभाव मात्र दिलदारच असला पाहिजे. का सांगितलं? आपण दिसतो कसा, आपलं रूप कसं आहे, यावरनं कधी आपलं स्वभाव ठरवत नाही आणि ठरतसुद्धा नाही. स्वभाव मात्र आपला दिलदारच असला पाहिजे. समर्थ म्हणाले, काळे माणूस गोरे होईना, वनाळाचे यज्ञ चालेना. ज्याप्रमाणे आपल्याला देह प्राप्त झालेला आहे, आपण वर्णावरून ठरवतो हा काळा व्यक्ती आहे, हा गोरा व्यक्ती आहे. आपण फरक स्पष्ट करा बघा, पण फरकामध्ये काय पाहता? मनुष्य ज्याप्रमाणे बघा कुणाच्याही अंतकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कारण दिसणं कसंही असू द्या, कारण ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे हा नरदेह प्राप्त झालेला आहे, देणे ईश्वराचे ना, म्हणून स्वभाव हा दिलदारच असला पाहिजे. माणसाला त्याच्याजवळचंच आहे ते पुरेसं वाटत नाही. स्वतःजवळ जे आहे त्याची ताकद त्याला जाणता येत नाही, म्हणून तो दुसऱ्या गोष्टीचा बघा विचार करतो आणि त्याच्याच मागे पळत असतो. आता मनुष्याजवळ पाहायला गेलो तर त्याच्या वस्तू त्याच्याच जवळ आहे. आता विचार करा, नाशिवंत आपला देह आहे, पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे, नोकरी आहे, बायको आहे, सर्व काही प्राप्त आहे, पण जीवनामध्ये आणि आयुष्यामध्ये त्याला सुख समाधान नाही आहे. का? कारण त्याचं उत्तर आहे, स्वतःजवळ जे आहे ना त्याला ते जाणता येत नाही, कारण प्रत्यक्षपणे त्याला विषय वासनेने अडवलेला आहे. व्यसनाने संपूर्णपणे हा देह गुरफटलेला आहे, म्हणून तो दुसऱ्या गोष्टीच्या मागे पळत सुटतो. एखादा लोभ आहे, घरामध्ये पैसा आहे, दोन टायमाचं जेवतोय, अमाप संपत्ती आहे, तरीसुद्धा लोभ त्या गोष्टीसाठी बघा प्रत्यक्षपणे त्या गोष्टीच्या मागे पळत सुटतं की नाही. समर्थ म्हणाले अंथरूण पाहून पाय पसरावे. म्हणून आपल्या हाताची बोटं समान आहेत का हो? सर्वांना जर श्रीमंती ठेवली असती, सर्वांना सुख दिलं असतं, तर प्रत्यक्षपणे आपण कोणालाच विचारलं सुद्धा नसतं. म्हणून खोटे आशा दाखवून एखाद्या व्यक्तीच्या भावनांशी खेळण्याचा बघा प्रत्यक्षपणे आपण खेळ खेळतो, परंतु कोणालाही अशी आशा दाखवायची नाही आहे. आपण खोट्या आशा दाखवत असतो आणि एखाद्या व्यक्तीच्या भावनांशी खेळत असतो. काय त्यांनी आपलं प्रत्यक्षपणे काय आपलं वाईट केलं हो? सांगा ना. स्पष्ट शब्दात नकार देणं कधीही चांगलं, तोंडावरती नकार देणं चांगलं आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये ज्यावेळी बघा प्रत्यक्ष आपण मागून त्यांचा काटा काढतो, हे चुकीचं आहे. समोरून येऊन जे काय बोलायचं ते बोललं पाहिजे ना, परंतु खोट्या आशा देऊन, खोट्या आशा दाखवून, भूलतापा करून मनाशी, मनाच्या भावनांशी बघा कधीच खेळलं नाही पाहिजे. कारण माणुसकी टिकवली पाहिजे. आपण सकाळी उठल्यावर आपण मोबाईल हातात ठेवतो. दिवस कसा आहे, कलियुग आहे, आपले स्टेटसवर आपले सर्व खेळ चालू असतो. हा माझा आजचा दिवस, विचार करा. परंतु काय जीवनामध्ये चाललंय, सतत आपल्याला असं वाटतं की समोरच्या व्यक्तीचा बघा आयुष्यात आपण खूप महत्त्वाचे आहोत, पण हा फक्त आपला गैरसमजच असतो. आपण आपला स्टेटस आहे ना आपल्या मोबाईलमध्ये ठेवतो की नाही, आपल्याला असं वाटतं की समोरच्या व्यक्तीला काहीतरी गरज आहे. आपला स्टेटस पाहून लोक विचारतील. एखादा शर्ट घेतला, एखादी पॅन्ट घेतली, एखादे कपडे घेतले, एखादी काहीतरी नवीन वस्तू घेतली, लगेच आपण स्टेटसवर ठेवतो. लोकांना काय वाटेल की याच्याकडे ही वस्तू आहे, माझं नाव लोकं घेतील. परंतु आपलं खरं पाहिलं तर आपला गैरसमज आहे.
तर समोरच्या व्यक्तीच्या मनात हे काहीच नसतं. उलट त्याला वाटत असतं की ह्याला मिळालंय, मला केव्हा मिळेल. म्हणून यश आणि अपयश, सुख आणि दुःख प्रत्येकाच्या पदरी ज्यावेळी येतं त्यावेळी तो नक्कीच उंच भरारी घेण्याचा प्रयत्न करत असतो. डोळे जगातील प्रत्येक वस्तू बघू शकतात, परंतु डोळ्याच्या आत काही गेलं तर बघू शकत नाही. त्याचप्रकारे माणूस दुसऱ्यांचे दोष बघू शकतो, पण स्वतःमधले आत असणारे दोष तो कधीच बघू नाही. बघा भाग कसा दिलेला आहे, विचार केला पाहिजे. डोळ्यामध्ये काही कचरा गेली तर आपले डोळे बंद होतात, परंतु दुसऱ्यांचे दोष आपण काढत असतो, बघू शकतो. स्वतःचे दोष आपण लपवत असतो. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिला ना. आपल्या माणसाच्या वागण्यात जेव्हा आपल्यालाच बदल जाणवू लागतात तेव्हा समजून जायचं आयुष्यात कोणीतरी नवीन व्यक्ती. बघा, ज्याप्रमाणे एखाद्याच्या आयुष्यात आपली एक खास जागा आणि हक्काची आणि महत्त्वाची नसली तरी चालेल, पण ती जागा कधीतरी उत्तमाची असली पाहिजे. आयुष्यात काही क्षण असं असतात जे कधी कोणाला सांगता येत नाही, पण ते क्षण आठवले ना तर डोळ्यात पाणी येतच, पण मनही खूप रडतं. आपल्याला बालपणीचे जर दिवस, कोणी जर आपल्या बालपणीचा मित्र जर आपल्याला भेटला तर ते दिवस आठवतात. त्यावेळी डोळ्यात पाणी येतं, अरे काय ते दिवस होते ना. मग शेवटी समर्थ म्हणाले ना, गेले ते दिवस, राहिले तर फक्त आठवणीच. काय घेऊन गेलो, काय घेऊन जाणार आहोत. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्य हेची रत्नपेटी, भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.